नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
संघर्ष रहिवासी संघटना व माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या पाठपुराव्याला यश. अखेर टिटवाळ्यातील इंदिरानगर वासियांना पी बजेटमधून पाईपलाईन मंजूर. टिटवाळ्यातील इंदिरानगर स्मशानभूमी घोटसई रोड भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यासाठी इंदिरानगर येथील संघर्ष आदि रहिवासी संघटना व माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या पाठपुराव्यामुळे महापालिकेच्या पी बजेटमधून तब्बल पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर होऊन त्याचे रविवारी उद्घाटन झाले. सदरील उद्घाटन समयी माजी नगरसेवक संतोष तरे, आरपीआय युवा शहर अध्यक्ष तथा संघर्ष रहिवासी संघटना प्रमुख संदेश उर्फ सनी जाधव, संघटना अध्यक्ष गणेश भाटे, ज्येष्ठ सल्लागार दशरथ आढाव, सचिव नंदलाल पगारे, कार्याध्यक्ष महेंद्र शेजूळ, उपसचिव संजय रणदिवे, खजिनदार दिनेश निगम, उपखजिनदार संघानंद राऊत, राजू नेतकर, सुनील नेतकर, मोहिते बाबा, पवार बाबा, जाधव बाबा इत्यादी पदाधिकाऱ्यांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या काही महिन्यांपूर्वी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी तेथील परिसरातील नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची लाईन टाकली होती. मात्र ती अर्धवट ठिकाणपर्यंतच पोहोचल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण होते. यासाठी तेथील कार्यरत असलेले संघर्ष रहिवासी संघटना तसेच माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे महापालिकेच्या स्लम भागासाठी असलेल्या पी बजेटमधून तब्बल पंचवीस लाखांची निधी मंजूर झालाय. त्यासरशी आठ इंचाचे पस्तीस पाईप, चार इंचाचे तीस पाईप, तीन इंची पाईप अशी सामग्री येऊन पडलेली आहे. त्यामुळे इंदिरानगर भागातील नागरिकांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. TITWALA news bureau report.
मी जरी संस्थापक अध्यक्ष असलो तरी आप्पांच्या अथक प्रश याच्याने मेहनतीने आज आपल्याला इथे पिण्याच्या पाण्याची लाईन टाकत आहोत, तरी सर्वांच्या वतीने व आपल्या संघर्ष व मित्रमंडळाच्या वतीने आप्पांचे सुद्धा मी आभार मानतो. व आप्पा जिथे जिथे आपल्याला आप्पांची गरज किंवा आप्पांना आपली गरज लागेल त्या ठिकाणी आपण आप्पाच्या मागे राहायचं आणि आप्पा आपल्या मागे राहतील.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.